वैभव
समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे प्रसिद्ध गाडा मालक आकाशदादा राऊत आणि आज चांगला असा मल्हारचा गोलाल झालेला आहे. टीम टॅडी ग्रुप यांचा टायगर आणि मल्हार, मला वाटतं ही दुसऱ्यांदा गाडी का तिसऱ्यांदा पळालेली आहे आणि गुलालाचं मानकरी झाले, काय बोलाल?
हो, कालच आमचं नियोजन झाला होता. आमचे अमोल शेठ डोंबिवलीवाले त्यांच्याशी माझे मित्र हर्षद दळवी यांनी कॉल केला की मल्हार आणि आपली गाडी चांगली पळते टायगर. तर आज योग जुळून आला आणि छान अशी गाडी पळाली आणि आज चांगली अशी प्रेक्षणीय लढत केली आणि एक मैत्रीपूर्वक लढत झाली. कारण म्हणजे अविनाश शेठ पवार हे आमचे मित्र आहेत आणि एक मित्र खात्री एक दोस्ती खात्री शर्यत झालेली आणि प्रेक्षकांची मनं जिंकतील अशी दोन्ही वासरं पळाली.
वासरांची जोडी पळताना खूप छान दिसते.
वासरं काय दोघांचा माप जुळतो एकमेव, त्याच्यामुळे गाडी चांगली पळते. कारण का पूर्वीपासून लोक बोलतात की एखादी बैल दोन्ही मान वरती करून पळत असतील ती गाडी चांगली पळते, दोन्ही मान एखादी दुसरी बैल खाली मान करून पळत असतील ती गाडी चांगली पळते. तसंच त्या दोघांचा मेळ बसलेला आहे, त्याच्यामुळे गाडी अतिशय चांगली पळते. आणि खरोखर सांगतो तर खालून जशी गाडी सुट्टी घेते तशी पुढे अजून वाढत जाते.
मला वाटतं एकमेव असा गाडा मालक ज्यांच्या दावणीला आतापर्यंत मुंबई बिंजोरला रेकॉर्ड ब्रेक अशी बैला झाली. जसा काही 1-2 महिन्यापूर्वी लखन, त्याच्यानंतर 1-2 महिन्याच्या नंतर आलेला डोंगरिया आणि आता पण काही नवीन खरेदी आल्यात, काय बोला?
कारण का माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत यांचा एक वारसा आहे आणि आमची ही सध्या तिसरी पिढी या बैलगाडी शर्यत क्षेत्रात. माझे आजोबा असतील रामभाऊ राऊत, आता आमचे काका असतील प्रवीणभाऊ राऊत, या एवढ्या वर्षापासून आमच्या दावणीला एकाच नंबराची बैलं येतात. कारण का खेळ हा एक नंबराचा असल्यामुळे कारण तशी बैलं सुद्धा लागतात. तर आता कालांतराने मी परत दोन वासरं सुद्धा घेतलेले आहेत, एक शंभू आणि एक बाजीगर, ही दोन बैलं मी घेतलेली आहेत. चांगली बैलं पळतात अतिशय. आता शंभूची शर्यत जमलेली आहे, ही भविष्य 100% घे पुढच्या वर्षी माझं नाव करतील दोन्ही वासरं.
शंभूची मला वाटतं गाडी बाहेर गेली
हो, मगाशी काय झालं, गाडी मिस्टेक होतेच, शर्यती क्षेत्र कुठे ना कुठे मिस्टेक होते, पण आपण मिस्टेकला काय हे करायचं नाही की काय गोष्ट असते, एक शर्यती क्षेत्र एक आनंदाचा खेळ आहे, कुठे राग रोसवा ठेवायचा नाही. बैल कुठेतरी आपली चुकी असेल, बैलाची नसेल तरी ती कुठेतरी दुरुस्ती करून परत ते शंभूची आम्ही शर्यत जमवलेली आहे आणि आता छान अशी शर्यत तो करेल.
आणि पाऊस नाही तर मला वाटतं गाडा मालक वाट बघत असतात की पाऊस कधी थांबला आणि मैदानात कधी पोहोचतो.
तुम्हाला सांगतो, दरवर्षी जो लास्टचे आपले काही दिवस असतात त्या ठाणा रायगडमधील सर्व बैलगाडी मालकांना आनंदाचे दिवस असतात. कारण का लास्टचा जो गुलाल घेतो तो या बैलगाडी शर्यतीत ठाणा रायगडमधला बादशाह ठरतो. कारण का लास्टचा बैलगाडी शर्यत क्षेत्रात गुलाल घेणं, कारण का या तुम्ही बघता सकाळपासून मगाशी बघितलं तुम्ही, कोण पण कोणावर पण फिरवतं. कारण का लास्टचा दिवस, लास्टचे काही दिवसच असे असतात कोणी पण कोणावर फिरवतं. कारण का एक गुलालासाठी आणि एक टॉप एक नंबर राहण्यासाठी ही लोक करत असतात.
बरोबर आहे, पण कुठेतरी आयोजकांचं पण कौतुक व्हायला पाहिजे की कुठेतरी आपल्यासाठी मैदानं भरवतात.
मी काल तुम्ही बघितलं असेल, मी बाईट टाकली होती आणि अखिल भारत सेवाभावी संस्थावर की काही जण या अड्ड्यावाल्यांना दोष देतात. मित्रांनो, अड्ड्यावाल्यांना दोष देऊ नका. एक आपल्या हौशीपोटी ते मैदानात ठेवत असतात. बघा त्यांचं आज पूर्ण दिवस सुद्धा त्यांचा पण जातो की पाऊस पडला तर सगळे धंद्यावाल्यांची वाट लागते, सर्वांची वाट लागते, पण या मैदानावाले एक हौशीपोटी आपल्या ते मैदान ठेवतात. कारण का आमचा बैलगाडा मालक यावा, इथे काही गोष्टी शर्यती करावा आणि एक आनंद घेऊन एक घरी जावा, याच्यासाठी हे ठाणा रायगडमधील जेवढे मैदान होतात ते हौशीपोटी होतात, कुठल्याही पैशाच्या याच्याने होत नाही. की एक ठाणा रायगडमधलं एक मैदान चांगलं व्हा, त्यांचं नाव व्हा अड्ड्यावाल्यांचं, त्याच्यासाठी मैदानं ठेवली जातात.
बरोबर आहे. एक वेगळा प्रश्न घेतो. पाऊस आहे आता चालू आहे सध्या, कधी पण पडतोय, तर काय वारालाच मैदान व्हायला पाहिजे का? उद्या पण होऊ शकते, परवा पण होऊ शकते, जसं पाऊस नसेल त्यानुसार.
काय झालंय, पहिल्यापासून आपली ती परंपरा आहे, ती कुठेतरी मोडली जात नाही. त्याच्यामुळे प्रत्येक माणसाला हॅबिट झालेली आहे. वार आला का माणसाला तर आज शर्यती आहेत, त्याच्यामुळे ज्या बुधवार असतील, शुक्रवार असतील, रविवार असतील, त्याच वारावर शर्यती होतात. हो, ते काय विषय नाही. आज निसर्ग राजा येतो, त्याला आपण थांबवू शकत नाही. त्याचे दिवस आलेले आहेत आणि आपले दिवस आता थांबवायचे. मुंबईमधले आता आपण घाटावरती जाऊन शर्यती करू शकतो, कारण का आज आपण कमीत कमी 7-8 महिने शर्यती करतोय, कुठेतरी बैलांना सुद्धा आराम मिळतो याच्याने. आणि जे तुम्ही बोलताय की इतर वेळेस पण मैदान ठेवायला पाहिजे, ठीक आहे, यांचा पण आयोजकांचा पण काही प्रश्न असेल, पण ज्यांच्या जमून शर्यती होतात ते करतात सुद्धा, कारण का ऑफ डेला पण करतात. म्हणजे
बरोबर आहे. जो आजचं नियोजन केलं, मला वाटतं गाडी छान छान पळाली मल्हार आणि टायगरची. गाडीवर ड्रायव्हर विषयी सांगा ना, कारण कुठेतरी बघा महत्वाचा असतो आपल्याला ड्रायव्हर पण गुलाल मिळेल.
मला त्या ड्रायव्हरचं नाव नाही माहीत, अरुण ड्रायव्हर मुरबाडचा आहे, अतिशय चांगली गाडी हाकलतो आणि खरोखर ही यंग तरुण पिढी जी ड्रायव्हरगिरी करते, खरोखर अतिशय चांगली ड्रायव्हर करतात. खरोखर आमचा सूरज असेल गोरट्याचा, आमचा काळू ड्रायव्हर असेल आणि बरेचशी मंडळी असेल ड्रायव्हर, खूप चांगले असे गाड्या हाकलतात. एक कुठल्याही कुणाही चिटरगिरी न करता डायरेक्ट हा शब्द सांगतो, हे ड्रायव्हर लोक कोण मालक बोलतो अरे हो ड्रायव्हर फोडलेला आहे, बघा ड्रायव्हर कधी असं करत नाही. ड्रायव्हरला काय वाटतं, मी या गाडीवर बसलो तर माझं नाव होईल, मी एक नंबरात जाईल, मला 2 पैसे भेटतील, माझ्या घरात जातील. कुठलाही ड्रायव्हर असं चिटरगिरी करत नाही. कोणीही ड्रायव्हरला ट्रोल करू नका की हा ड्रायव्हर चिटर आहे, आणि एकदम मनापासून ड्रायव्हर लोक गाडी हाकलतात.
बरोबर आहे. आज सुंदर नव्हता मैदानाला, काय बोला?
सुंदरला थोडीशी पायाला त्याने दुखणं झालेलं आहे, त्याच्यामुळे सुंदर आणला नाही, पण सुंदर काही कालांतराने आपण घाटावर पाठवलेलं आहे, आता थोड्या दिवसांनी पाठवणार आहे त्याला, पुढच्या वर्षी सुंदर आपल्याला दिसेल.
बरोबर आहे. जी दावणीला वासरे आणल्यात, कुठेतरी अपेक्षा काय असेल, कारण त्यांचा जो देखरेख रंगरूप बघून वाटतंय ना कुठेतरी 12-13 हा दावणीचं नाव उंचवतील ते.
1000%, कारण का मी पण या बैलगाडी क्षेत्रात लय वर्षापासून आहे, ते यांच्याकडे दिसतो की ही वासरं काहीतरी करतील आणि या राऊत कुटुंबाचं नाव कुठेतरी वरती उंच शिरावर नेतील. कारण का तो जो शंभू बैल आहे, अतिशय डाव्या खांदीला फास्टर बैल आहे शंभू हा, आणि तो जो बाजीगर आहे तो पण खूप सुंदर बैल आहे, कारण त्याच्या पायाला आज लागला म्हणून टेम्पोमध्ये सकाळी भरण्याच्या पहिले त्याच्यामुळे त्याला आणला ना, तोही सुद्धा खूप फास्ट पळतो. आणि खूप वासरं माझं नाव करतील. कारण का बघा, मी कधी कोणाच्या वाईट केलं नाही आणि मी कधी कोणाच्या बद्दल वाईट सुद्धा बोलत नाही. सर्व नंदी या बैलगाडी शर्यत क्षेत्रात मी माझे समजतो. मी शर्यत जिंकली तरी मी कधी कुठल्या गोष्टीचा आरडाओरडा करत नाही. ही सर्व माझी भावंड आहेत, हे सुद्धा मला सांगतात, मी त्यांना सांगतो पण आपण हे नाही करत, ते पण मला इज्जत देतात. बघा काय असतं, आपण एखाद्याला हिणवून काही गोष्टी करणं त्यानंतर आपल्यावर सुद्धा येतात. मग ते सध्या आपणच पहिले शांत राहिलेलं बरं. आणि आपण सगळ्या बैलगाडी शर्यती क्षेत्रात सर्वांशी आपण दोस्ती आहे, सर्वांशी मित्रता आहे आणि आपल्याला यश लाभणार आहे 100%.
सीझन चालू झाली होती तिथून आम्ही तुम्हाला प्रश्न घ्यायचो, खरेदी कधी होती, खरेदी कधी, एक नाही तर दोन खरेदी झाल्या.
तुम्हाला सांगितलं खरेदी ज्या दिवशी मला बैल दिसेल, कारण मी जी जी बैल आणली ती नंबरातली बैल होती, पण ते बघा ती पण माणसं काही मोठी होती. आज डोंगरे असेल, आज लखन असेल, ही जी जी बैल मी आणलेली, कारण का त्या मालकांना बैल विकायचे नव्हते त्या टायमाला, म्हणून ती बैल मला घेता आली नाही. तुम्ही बोले खरेदी कधी होईल, पण खरेदी होईल तर मी दोन खरेदी केल्या. आणि बघा या मुंबईमध्ये एक असा असेल की पावसाळ्यामध्ये कोण खरेदी करत नाही, मी दोन खरेदी डायरेक्ट पावसाळ्यामध्ये केल्या.
आता जी मल्हारची गाडी पळाली त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन आणि पुन्हा एकदा शंभूची गाडी निघली त्याच्यासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचे पण मनापासून धन्यवाद. तुम्ही आमच्या नेहमी या ठाणा रायगड म्हणजे या ठाणा रायगडमधील छोटा गाडा मालक असू दे, मोठा गाडा मालक असू दे, तुम्ही नेहमी बाईट घेता. खरोखर वाहिले तुमच्या मनापासून धन्यवाद. कारण आम्ही पण कुठेतरी कधी कधी बैलगाडी शर्यतीच्या बॅकफूट असतो आणि फ्रंट पेज पण असतो, आम्ही पण कधी कधी बॅकफूटला जातो, पण तुम्ही आम्हाला नेहमी कुठे पण असेल तर तुम्ही आमची पहिले बाईट घेता. खरोखर तुमच्या मनापासून धन्यवाद.